हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मुळ्याची भाजी बनवणार आहे. हे बघा अशी, आणि थोडे मी कट केले इकडून. हे बघा, खूप जास्त असं देठ नाही घ्यायचे आणि पूर्ण ह्या देठासहित आपल्याला धुवून स्वच्छ धुवून चिरून घ्यायचे आहे असे कवळे कवळे. आणि तब्येतीसाठी चांगले असते ही भाजी, नक्की नक्की आवडीनं करून खा आणि छान वाटते गरमागरम भाकरीसोबत. थंडी पडत आहे ना, थंडीमध्ये ही भाजी खाल्लीच पाहिजे. तर आपण आता याला स्वच्छ धुवून घेऊ, नंतर चिरून घेऊ. हे बघा, मी भाजी स्वच्छ चिरून धुवून घेत धुवून आधी नंतर चिरून घेतलेली आहे. आणि त्यासाठी आपण थोडं वाटण बनवू, असं ठे ठेचून घेऊ याला. सांबार आहे थोडा घ्यायचं, छान टेस्ट वाटते सांबाराने. आणि अशी मिरची आहे, पाच ते सहा मिरच्या आहे आणि दोन ते तीन लसण पाकळी आहे. याला स्वच्छ धुवून मी व्यवस्थित करून घेतला. आता गावी या तर गावाकडल्या पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे आणि ओरिजिनल गावाकडे अशीच बनवत असते. आता याला आपण छान असं ठेचून घ्यायचं आहे. असं जाडसरच ठेचलं तरी जमून जाते. आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता मी हे छान याला बारीक करून घेते बत्त्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे मी असं छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि गाव म्हटल्यानंतर खूप छान असे टेस्टी भाज्या आणि छान सेंट येत आहे. त्याच्यामध्ये सांबार, लसण आणि मिरची खूप सुंदर सेंट येत आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. तेल तापायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण तापलं आहे पण बारीक चिरलेला एक कांदा आहे, कांदा टाकू. खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी होते आणि खूप टेस्टी आणि खास करून फक्त भाकरीसोबत छान वाटते. भाताबितासोबत खाऊ शकता तसं काही नाही, पण गरमागरम भाकरीसोबत ही भाजी खूप टेस्टी होते. आता आपण कांद्याला छान परतून घेऊ. हे बघा, कांदा छान परतून झाला. आता आपण हे वाटण टाकू आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ही मिरची थोडी जास्त तिखट असते. परतून घेऊ याला आपण. मिरचीला थोडं जास्त प्रमाणात प परतून घ्यायचं आहे, कारण तर तिखट राहते. आणि तुम्हाला आवडत नसेल मिरची तर तुम्ही तिखट पण टाकू शकता. हे बघा, झालेले आहे आपली मिरची पण छान परतून झाली आहे. आता आपण भाजी टाकू. हे स्वच्छ धुवून चिरून आहे आणि ही भाजी लवकरच सॉफ्ट होऊन जाते. आता आपण याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सारी दिसत आहे पण खूप थोडी भाजी होऊन जाते. हे तीन मुळ्याची भाजी आहे, तुम्ही गरजेनुसार घेऊ शकता. आता याला थोडं झाकण ठेवायचं आहे, वाफेमध्ये छान सॉफ्ट होऊन जाते. हे बघा, झाकण ठेवून आहे भाजी बघू, छान सॉफ्ट झालेली आहे. आणि खूप याला शिजू द्यायची काही जरूरत नाही आहे, कारण पाणी वगैरे काही टाकायचं नाही. याला मिठाला पाणी सुटते, आपण मीठ काही टाकलं नाही आणखी. आता सॉफ्ट झालेली आहे तर मीठ टाकू चवीनुसार. बघा, मीठ टाकू आता चवीनुसार.
आता याला आपण मिक्स करू. हे बघा, बुडायला लागलं. हवं तर तुम्ही तुम्ही यामध्ये भाजले शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण नका टाकू, कारण तर मुळ्याच्या पालाचा फ्लेवर येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपली मुळ्याची भाजी झालेली आहे आणि अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि मी खूप कोशिश करते कमी मिनिटाची रेसिपी बनवण्याची आणि घरच्या साहित्यामध्ये रेसिपी बनेल अशी मी रेसिपी बनवते. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला नवनवीन गावाकडली रेसिपी बघायला मिळेल. चला मग अशी भाजी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भाकरीसोबत छान छान खा आणि आता भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.